So hi guys, so finally मी घरी आलेलो आहे आणि माझ्या आज भाच्याचा वाढदिवस आहे. सो आज त्याचं आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. सो आपण त्याच्यासाठीच अ, तयारी करणार आहे. तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं दिसून जाईल. So stay tuned for the more updates. आणि तुम्हाला मी पुण्याला गेल्यावर तो पण ब्लॉग टाकणार आहे यूट्यूबला. सो लवकरात लवकर जाऊन तो पण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so guys. So माझ्यासोबत आहे आमच्या, ठीक आहे, will will see in the video. So guys, आपण पहिल्यांदा आता हॅपी बर्थडेचा लोगो लावून घेतला आहे आणि आता थोडंसंच राहिलं आहे डेकोरेशन बऱ्यापैकी. सो अजून आपल्या दुसऱ्या भाच्याचा पण वाढदिवस आहे चार दिवसांनी. सो आपण जेवढं करता येईल तेवढं करू शकतो आपण. सो आता हे बघा, हे हे चिपक चिपकवतो मी आणि मग आपलं होईल अर्ध decoration. So so hi guys, so बऱ्यापैकी झालेलं आहे आपलं आणि आता इथपर्यंत झाले, अजून लाईट्स वगैरे लावायचे. सो तुम्ही बघू शकता कसं झालं आहे बऱ्यापैकी, कसं झालं डेकोरेशन वगैरे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. So hi guys, finally बऱ्यापैकी आपलं डेकोरेशन झालेलं आहे आणि थोडंसं लाईटिंग फक्त ॲड करायची आहे. तर आज बड्डे आहे आपल्या बाळाचा. बाळा हे हॅपी बड्डे. तर हा आपला भाचा ज्याचा आज बड्डे आहे. Happy birthday Avi.
Thank you.
So अजून लाईट ॲड करायची. तुम्हाला दाखवतो बॅकनी कसं दिसते. आता फ्रंटने एवढं दिसत नाही, बट बऱ्यापैकी बॅकने तुम्हाला दाखवतो.
तर इथं आपण भाच्यासाठी ही बॅट गिफ्ट करत आहे आणि त्याच्यासोबत आपलं बॅडमिंटन पण आहे. सो हे बघू शकता मी मी त्याला गिफ्ट केलेलं आहे आणि असा हा आपला फायनली लुक होता बर्थडेसाठीचा आणि डेकोरेशन खूप छान झालेलं आहे, त्याला खूप आवडलं.
आवेल बघा. हाच की बघू.
तुम्हाला कसं वाटतं हे डेकोरेशन नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर हे आपण आपल्या भाच्याला गिफ्ट दिलेलं आहे, जे की बॅट अँड बॅडमिंटन आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि आमची फॅमिली आहे पूर्णपणे, सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.